मी ऐकलंय आणि महाराजांच्या माझ्या आजोबांच्या वेळेला बघितलेलंही आहे की मामांना काय आजोबांना काय किंवा त्या काळातल्या कीर्तनकारांना काय आपल्या कीर्तनातली चाल तीन मिनिटांपेक्षा जास्त चाल वाढलेली आवडत नसे हो आवडत नसे कारण आमच्याकडे एक त्र्यंबकराव आलेश्वरकर म्हणून गायक होते हो आमच्या मठामध्ये तर एका मुंबईच्या कीर्तनामध्ये हो मामांना त्... मामांनी त्यांना लांबून बघितलं आणि त्यांना जवळ बोलवून सांगितलं तू पहिली चाल म्हण कारण तू कमी वेळेत म्हणतोस म्हणून तर असं आता आपण कीर्तनाला उभं राहिल्यानंतर एखादी चाल जर वीस मिनिट अर्धा तास लांबली तर ती चाल चालू असताना मनात काय येतं मनात असं येतं की एक प्रकारचं संप्रदायाला वेगळं वळण लागत चाललेलं ला आहे वैकुंठवाशी गुरुवार मामासाहेब म्हणायचे बोवा कीर्तनात चाल असते चालीत कीर्तन नसतं हे त्यांचं परखड वाक्य आणि त्याबरोबरच अलीकडच्या काळामध्ये थोडं माफी मागून बोलतो हां हे पाहिजे होतं मला हे माझ्या बोलण्याचा विपर्यास आपण करू नका बऱ्याच वेळा चालीमध्ये गायक थांबतात आणि मृदंगवादक चक्रदार घेतात ते चक्र घेता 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 चक्र कुठं चाललं हेही कळत नाही आणि त्यामुळे कीर्तनाची संकल्पित वेळ कमी होत राहते श्रोत्याने जबाबदारीने त्यांना सांगावं की बाबा तुम्ही कमी वाजवा अलीकडे तर अशी पद्धत निघाली आहे रामकृष्ण हरी म्हणायला सुरुवात केल्यानंतर अलीकडचे मृदंग वादक दुसऱ्या हरीला दुप्पट जातात तिसऱ्याला चौपट जातात धावतात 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 कुठं मागे भूत लागले की काय शांत मनाने भगवंताचं भजन करण्याकरता ते साथ करत नाही या बाबतीमध्ये देखील खंत आहे त्याने आपल्या लईवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि बाकीच्या गोष्टीमध्ये विनोदाच्या बाबतीमध्ये विनोद असलाच पाहिजे माणसाची मन तत्वज्ञान ऐकून कोणते वृक्ष झालेले असतात ते विनोदानं हलवून पुन्हा ती मृदू करण्याची गरज देखील असते या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये असतात आणि याच्यातून या कीर्तन परंपरेतून जीवनाची साधनं पुढे जाते हा माझ्या मनातला विचार आहे खूप धन्यवाद मला हे स्पष्ट आपल्याकडून हवं होतं कारण आपल्याकडून येण्याने त्याला एक वजन आहे श्रोते सांगू शकत नाहीत <laughs> श्रोते सांगू शकत नाहीत सांगितलेलं अनेकांना आवडत नाही आपल्या मुखातून या निमित्तानं जर ते व्यक्त होत असेल तर त्याला एक वेगळं वजन आहे त्याचा परिणाम निश्चित होईल